यथा हि पथिकः कश्चित् छायामाश्रित्य तिष्ठति विश्रम्य च पुनर्गच्छेत् तद्वद्भूतसमागमम्. यथा हि पथिकः कश्चित् छायामाश्रित्य तिष्ठति विश्रम्य च पुनर्गच्छेत् तद्वत् भूतसमागमम्. म्हणजे आपण चालत असतो रस्त्यात, तेव्हा खूप ऊन असलं की एखादं झाड आपल्याला छाया देतं, सावली देतं. तसंच आपल्या आयुष्यामध्ये अनेक व्यक्ती अशी येतात की झाडाप्रमाणे आपल्याला सावली देतात, आपल्या आयुष्यातनं निघून जातात, पण आपल्याला कुठेतरी स्पर्श करून जातात. तसं आपण सुद्धा कोणाचं तरी सावलीचं आणि प्रेमाचं स्थान अवश्य असावं. यथा हि पथिकः कश्चित् छायामाश्रित्य तिष्ठति विश्रम्य च पुनर्गच्छेत् तद्वद्भूतसमागमम्.